राजस्थानातल्या झुंझुनू इथं एका कार्यक्रमात पीक विमा दाव्यांच्या रकमेचं वितरण होत आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या सुमारे तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात तीन हजार दोनशे कोटी रुपये जमा.
पीक विमा योजनेबाबत अखेर आनंदाची बातमी आलेली असून सर्व शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळणार आहे. अखेर सरकारच्या माध्यमातून पीक विम्याचा पुढील टप्पा आता जाहीर झालेला आहे. या ठिकाणी बघू शकता, सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे माहिती आलेली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दुसऱ्या टप्प्याचे पीक विम्याचे पूर्ण पैसे आता वाटप करण्यात येणार आहेत. म्हणजे आता हेक्टरी रक्कम पूर्णपणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सोडण्यात येईल असं सरकारने सांगितलं आहे. त्यामुळे कोणत्याही शेतकऱ्यांना कसलीही काळजी व चिंता करण्याची गरज आता पडणार नाही असं आपण डायरेक्ट बोलू शकतो. या ठिकाणी बघू शकता, सरकारने आता पैसे जाहीर केले असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दुसऱ्या टप्प्याची पूर्णपणे रक्कम आता जमा होऊन जाणार आहे. त्यामुळे कोणत्याही शेतकऱ्याला कसली काळजी व आता चिंता करण्याची गरज पडणार नाहीये. पहिल्या टप्प्यासाठी सरकारच्या माध्यमातून सोळा जिल्हे आता जाहीर झालेले आहेत. या सोळा जिल्ह्यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर आता डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात पीक विम्याची हेक्टरी बावीस हजार रुपये जमा होतील. तर आता कोणते जिल्हे आहेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पीक विमा जमा होणार आहे, सर्व काही माहिती या एकाच व्हिडिओत बघायला मिळेल. त्यासाठी हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. जर चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून पीक विमा योजनेची सर्व काही माहिती रोजची रोज तुम्हाला नक्की बघायला मिळेल. मग छोटंसं काम करायचं आहे ते म्हणजे तुमचा जिल्हा कोणता आहे ते कमेंटमध्ये तुम्हाला सांगायचं आहे. तुमच्या जिल्ह्याचे नाव जर तुम्ही कमेंटमध्ये सांगितले तर तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी वाटप होईल ती माहिती देखील आपण देणार आहोत. तर चला पाहूयात. तर या ठिकाणी बघू शकता, आलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे पीक विम्याचा टप्पा वाटप केला जाणार आहे. या ठिकाणी स्पष्ट माहिती आलेली असून आता बावीस जिल्ह्यांची नावे सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेली आहेत. म्हणजे आता सोळा टप्प्यामध्ये जो हप्ता वाटप करायचा होता त्यामध्ये थोडीशी वाढ करून बावीस जिल्ह्यामध्ये आता हप्ता वाटप करण्यात येणार आहे. पीक विम्याचे दुसऱ्या टप्प्याची पूर्ण पैसे आता जमा करण्यात येणार आहेत. यामध्ये काय सांगितलं आहे तर या ठिकाणी बघू शकता, आलेल्या माहितीनुसार इथे स्पष्ट सांगितलं आहे, आता सर्व पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार असून सरकारने आता पीक विमा योजनेत मोठा बदल केलेला आहे. पीक विमा प्रत्येक शेतकऱ्यांप्रमाणे एकसारखा जमा केला जात नाही. प्रत्येक शेतकऱ्याला हा पीक विमा वेगवेगळ्या रकमेमध्ये जमा केला जात आहे. जसं की तुम्हाला ज्या पीक विम्याची रक्कम पी एम बी वाय एच्या पोर्टलवर दाखवत असेल तेवढीच रक्कम जमा केली जात आहे. यामध्ये काही शेतकऱ्यांना एक लाख रुपये रक्कम दाखवली असेल तर तेवढी रक्कम जर विचार केला तर आता सद्यस्थितीला जमा केली जाणार आहे. त्यानंतर काही शेतकऱ्यांना पाचशे रुपये रक्कम जर दाखवत असेल तर तेवढी रक्कम जमा केली जाणार आहे. बाकी अशाच महत्त्वपूर्ण शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये योजनेचे पैसे आता जमा केले जात असतात, जसं की नमो शेतकरी योजना असेल, त्यानंतर पी एम किसान योजना असेल. तर आता आलेल्या माहितीनुसार सरकारने अखेर मंजुरी दिलेली असून आता बैठकीमध्ये निर्णय प्रस्तावित झालेला असून या ठिकाणी बघू शकता बावीस हजार रुपये हेक्टरी वाटपाचा निर्णय आता घेण्यात आलेला आहे. म्हणजे आता पहिला टप्पा हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता सोडण्यात येणार आहे. जर तुम्ही या सोळा जिल्ह्यापैकी कोणत्या एका जिल्ह्यात राहत असाल तर हेक्टरी बावीस हजार रुपये हे तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहेत. मग आता नेमके कोणते सोळा जिल्हे आहेत की त्या जिल्ह्यांमध्ये बावीस हजार रुपये हेक्टरी रक्कम मिळणार आहे, त्या जिल्ह्यांची यादी आता तुम्हाला याच व्हिडिओमध्ये पुढे बघायला मिळेल. आता फक्त राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तर चला आता जिल्ह्यांच्या देखील याद्या तुम्हाला दाखवतो. तर या ठिकाणी बघू शकता आलेल्या माहितीनुसार स्पष्टपणे आता पीक विम्याचा दुसरा टप्पा पूर्ण वाटप केला जाणार आहे. इथे सांगण्यात आलेल्या माहितीनुसार हेक्टरी बावीस हजार रुपये वाटप करण्यासाठी जिल्ह्यांची यादी देखील सरकारने आता जाहीर केलेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता खाली काय सांगितलं आहे, पीक विमा वाटप जिल्ह्यांची यादी अखेर सरकारने जाहीर केली. मुख्यमंत्री यांच्या हस्ते पूर्ण टप्पा आता वाटप केला जाणार असून सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही रक्कम आता वर्ग करण्यात येणार आहे. त्यामुळे कोणत्याही शेतकऱ्यांना कसली काळजी व चिंता करण्याची गरज पडणार नाही असं सांगितलं आहे. पुढे सांगितलं आहे की आता पीक विमा हा काहींना अठरा हजार, काहींना पंधरा हजार तर काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये बावीस हजार रुपये आता सोडण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता आता दूर झालेली आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार पूर्ण जी आर आलेला असून आता काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हेक्टरी बावीस हजार रुपये तर काहींना आता दहा हजार रुपये पीक विमा मिळेल. यामध्ये नेमके कोणते जिल्हे आहेत तर चला तुम्हाला आता जिल्ह्यांची नावे दाखवतो. तर इकडे बघू शकता पहिला जिल्हा जाहीर झालेला आहे तो म्हणजे परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता रक्कम वाटप केली जाणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पैसे येणार आहेत. यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना आता पैसे वाटपाचा निर्णय घेण्यात आलेला असून जी आरमध्ये परभणी जिल्ह्याचा देखील आता या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता काळजी करू नका. सोळा जिल्ह्याच्या यादीत परभणी जिल्ह्याचं नाव आलेलं आहे. जर तुम्ही परभणी जिल्ह्यामध्ये राहत असाल तर आता तुमच्या बँक खात्यामध्ये पूर्ण पैसे जमा होऊन जातील. तुम्हाला कसली चिंता व काळजी करण्याची गरज पडणार नाहीये. तर चला आता पुढचे कोणते जिल्हे आहेत त्यांची पण नावे बघूयात. तर इकडे बघू शकता यामध्ये आता आलेल्या माहितीनुसार पुढील क्रमांकाचा जिल्हा जाहीर झालेला आहे. तर या ठिकाणी बघा दुसरा टप्पा आता पूर्णपणे परभणी जिल्ह्यात तर वाटप होणार आहे. मात्र सरकारने सांगितलेली जर तुम्ही दोन कामे पूर्ण केली तर इकडे बघा ही दोन कामे पूर्ण केली तरच तुमच्या बँक खात्यात पीक विम्याचे पैसे मिळणार आहेत, अन्यथा पीक विम्यापासून तुम्ही वंचित राहू शकता. जरी तुमच्या जिल्ह्याचं नाव तुमचं नाव जरी पीक विम्याच्या यादीत आलं आणि तुम्ही हे जर काम केलं नाही तर तुमचं यादीतून नाव कट देखील होऊ शकतं. त्यामुळे जर आता तुम्हाला पीक विमा शंभर टक्के पाहिजेच असेल तर आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पीक विमा मिळवण्यासाठी कोणती दोन कामे करावी लागतील ती पण सांगतो, कारण ही जर कामे केली तर सर्वात आधी पीक विम्याचे पैसे तुमच्या बँक खात्यात तर जमा होतील, मात्र तुम्हाला पीक विमा पण शंभर टक्के मिळून जाईल. त्यामुळे तुम्हाला कसली काळजी करायची नाहीये, चिंता करायची नाहीये. आता फक्त राहिलेला तीन मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आता पैसे वाटप होणारे पुढचे कोणते जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांची यादी आपण बघूयात. तर इकडे बघा स्पष्टपणे यादी या ठिकाणी जाहीर झालेली असून शेतकरी मित्रांनो आता पुढचे जिल्हे देखील सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेले आहेत. तर या ठिकाणी बघा आता पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटपासाठी सरकारने निर्णय घेतलेला आहे. आता पीक विमा मिळत आहे त्यामुळे शेतकऱ्यांना देखील चांगला दिलासा मिळतोय. जर आता तुमच्याकडे इकडे बघा सोयाबीन असेल, कापूस असेल आणि इतर जसे बरेच पिके असतील तर आता काळजी करायची नाहीये. पीक विमा हा दोन हजार तेवीसला मंजूर झाला असेल किंवा दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस मध्ये राज्य सरकारकडून मंजूर करण्यात आला असेल तर तो पीक विमा आता तुमच्या बँक खात्यात येणारच आहे व त्यातले त्यात P M A B Y च्या पोर्टलवरती जर दाखवत असेल किंवा अगोदर एक ते दोन दिवसाखाली पी एम ए बी वायच्या पोर्टलला दाखवत नसेल, परंतु आता ती रक्कम या पोर्टलला दाखवत असेल तर तोच पीक विमा हा आता वितरित केला जात आहे. यामध्ये काही शेतकऱ्यांकडून सांगितलं जात होतं की त्यांची रक्कम पी एम बी वायच्या पोर्टलला दाखवत नाहीये, त्यांची रक्कम जर दाखवत नसेल तर त्यांना वाटत होतं पीक विमा मिळतो की नाही, परंतु हे पोर्टल जिल्ह्यानुसार अपडेट केले जात आहे, त्यामुळे ही गोष्ट देखील शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या. त्यानंतर पीक विमा देखील आता वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. पीक विमा वितरित करण्यात आलेला असून आता पुढील दोन ते तीन टप्प्यामध्ये बऱ्याच जिल्ह्यात पीक विमा वाटप होणार आहे. यामध्ये जर विचार केला तर सोळा जिल्हे आता पुढच्या टप्प्यासाठी जाहीर केलेले आहेत. म्हणजे आतापर्यंत ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नसेल त्यांना या दुसऱ्या टप्प्यामध्ये पीक विमा मिळणार आहे व त्यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला आता सर्वात आधी रक्कम मिळणार आहे. तर पुढचे कोणते सोळा जिल्हे आहेत त्यांची देखील यादी आता सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे जाहीर झालेली आहे. तर चला आता तुम्हाला पीक विमा वाटप होणार आहे, पुढचे कोणते जिल्हे आहेत व कोणत्या जिल्ह्यांची नावे यादीमध्ये सरकारने घेतलेली आहेत त्या याद्या देखील दाखवतो. जर या यादीमध्ये तुमचा जिल्हा सरकारने घेतला असेल व तुमचा तालुका घेतला असेल तर हेक्टरी बावीस हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत. एवढंच नाही तर काहींना दहा हजार रुपये पीक विमा मिळेल, काहींना बारा हजार रुपये मिळेल, तर काहींच्या बँक खात्यात अठरा हजार रुपये पीक विमा मिळणार आहे. अशी प्रत्येकी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण रक्कम सरकारच्या माध्यमातून सोडण्यात येणार आहे. त्यामुळे कोणत्याही शेतकऱ्याला काळजी व चिंता करण्याची आता गरज पडणार नाहीये. सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय जाहीर झालेला आहे. तर चला आता पुढील जिल्हे आपण बघूयात. यामध्ये आता तुमचा जिल्हा आहे का नाही तपासा. तर आता लक्ष द्या, आता फक्त दोन ते अडीच मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. आता यामध्ये आपण याद्या बघत आहोत. आलेल्या माहितीनुसार आता पीक विमा वाटप होणारा पुढील क्रमांकाचा जिल्हा देखील जाहीर झालेला आहे. तर शेतकरी मित्रांच्या बँक खात्यात टोटल रक्कम आता सोडण्यात येणार आहे, त्यामुळे कसली काळजी करण्याची गरज पडणार नाहीये. यामध्ये आता नुकसान भरपाई पीक विम्याचा हप्ता पुढच्या कोणत्या जिल्ह्यात जमा होत आहे तर चला तुम्हाला यादी दाखवतो. तर आलेल्या माहितीनुसार आता पुढील क्रमांकाचा जिल्हा जाहीर झालेला आहे. यामध्ये जर विचार केला तर तो जिल्हा आहे सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यातील देखील आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये बारा हजार पीक विमा सोडण्यात येणार आहे. काहींना तेरा हजार रुपये तर काहींना अठरा हजार रुपये व उर्वरित शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट बावीस हजार रुपये सोडण्यात येणार आहे. जर याआधी तुम्हाला पीक विमा नुकसान भरपाईचा पूर्ण टप्पा मिळाला असेल, पूर्ण रक्कम मिळाली असेल तर दहा हजार रुपये हा पीक विमा जमा होऊन जाईल. जर त्याआधी तुम्हाला पीक विमा मिळाला नसेल तर मग तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट चौदा हजार रुपयांपासून बावीस हजार रुपयांपर्यंतची जास्त रक्कम मिळणार आहे. किंवा याआधी पीक विमा मिळाला असेल व कमी पीक विमा मिळाला असेल तर चौदा ते अठरा हजार मिळतील व याआधी याच्या आधी तुम्हाला काहीच पीक विमा मिळाला नसेल तर आता या टप्प्यामध्ये डायरेक्ट बावीस हजार रुपये हेक्टरीप्रमाणे रक्कम मिळून जाईल. त्यामुळे कसली काळजी व चिंता करण्याची आता तुम्हाला गरज पडणार नाहीये, कारण तसा मोठा निर्णयच आता सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेला आहे. सरकारने मोठा सर्व शेतकऱ्यांना दिलासा दिलेला आहे. तर चला आता पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी उर्वरित पीक विम्याची टोटल रक्कम आता सोडण्यात येणार आहे व सरकारने आता डीबीटी प्रक्रिया सोळा जिल्ह्यात सुरू केलेली आहे. एकनाथ शिंदेंनी तातडीचे आदेश देता सोळा जिल्ह्यामध्ये आता डायरेक्ट डीबीटी प्रक्रिया सुरू झालेली आहे. जर आता डीबीटी प्रक्रिया तुमच्या पण जिल्ह्यात सुरू झाली असेल तर डीबीटीच्या माध्यमातून आता एका क्लिकमध्ये सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे पीक विम्याचे आता वाटप केले जाणार आहे. तर चला आता अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी वाटप होणार आहे, आता पुढच्या जिल्ह्यांची यादी दाखवतो. आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर इकडे बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार पुढचा टप्पा सरकारने तर जाहीर केलेला आहे. ही एक आनंदाची तर बातमी आहेच. त्यानंतर आता पीक विम्याची रक्कम पूर्ण टप्प्यामध्ये वाटप करण्यात येणार आहे. यामध्ये पुढील जिल्हे सरकारच्या माध्यमातून आता डायरेक्ट जाहीर करण्यात आलेले आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे इकडे बघा सांगली जिल्हा. आता सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली असून सांगली जिल्ह्यात देखील आता पीक विम्याचा हप्ता वाटप करण्यात येणार आहे. डीबीटीच्या माध्यमातून आता आम्ही पैसे देणार असल्याचं सरकारने सांगितलेलं आहे. त्यामुळे आता सांगली जिल्ह्यात पूर्ण डीबीटीची प्रक्रिया आता केली जाणार असून थेट रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे सोडण्यात येणार आहे. त्यामुळे कसली काळजी व चिंता करण्याची गरज आता पडणार नाहीये. तुम्ही काळजी व चिंता करू नका. आता तुमच्यासाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. चांगली दिलासा देणारी गुड न्यूज आता तुमच्यासाठी सरकारच्या माध्यमातून आलेली आहे. असं देखील आपण म्हटलं तरी काही हरकत नाहीये. सरकारच्या माध्यमातून एक खुशखबर म्हटलं तरी आता काही हरकत नाहीये. तर चला आता पीक विमा पुढील टप्प्यामध्ये अजून कोणत्या जिल्ह्यात वाटप होत आहे त्यांची नावे बघूया. तर या ठिकाणी बघा जत तालुका, आता काही तालुके पण सांगत आहे, तुमचा तालुका यादीत आहे का नाही लक्ष देऊन बघा. जत तालुक्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाई पीक विम्याचा पुढचा टप्पा हा सोडण्यात येणार आहे. डायरेक्ट रक्कम आता ही जमा करण्यात येणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता डायरेक्ट पैसे वाटप करण्यात येणार आहेत. जत तालुक्यात काहींना तेरा हजार रुपये मिळतील. जर तुम्हाला याआधी कसलाही म्हणजे झिरो रुपये पीक विमा मिळाला असेल म्हणजे मिळालाच नसेल तर तुमच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट आता बावीस हजार रुपये हेक्टरी किंवा सोळा हजार रुपये हे पूर्णपणे वाटप केले जाणार आहेत. एवढंच नाही, जर तुम्हाला याआधी पीक विमा मिळाला असेल तर मग तुम्हाला तेरा हजार मिळतील व याआधी पीक विमा कमी मिळाला असेल तर मग अठरा हजार रुपये मिळतील. अशा प्रकारची रक्कम आता जत तालुक्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सोडण्यात येणार आहे. कारण तसा मोठा निर्णयच आता सरकारने जाहीर करत शेतकऱ्यांना दिलासा दिलेला आहे. तर चला आता पुढच्या जिल्ह्यांच्या यादी व तालुक्यांची यादी तुम्हाला दाखवतो. तर इकडे बघा आता पीक विम्याची रक्कम पूर्णपणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सोडण्यात येणार आहे. ही एक आनंदाची दिलासा देणारी बातमी आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. आता इकडे बघू शकता आलेल्या स्पष्टपणे माहितीनुसार आता शेतकरी मित्रांनो तुम्हाला काळजी करायची नाहीये. बावीस हजार रुपये हेक्टरी आता सोडण्यात येणार आहेत. यामध्ये सविस्तर जिल्हे पण सरकारने सांगितले असून पीक विम्याचा दुसरा टप्पा पूर्णपणे आता सोडण्यात येत आहे. तर इकडे बघा पीक विमा वितरित करण्यात आला आणि पुढील दोन ते तीन टप्प्यामध्ये कोणत्या जिल्ह्यात ही रक्कम वितरित केली जाणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांकडे यील्ड बेस झिरो दाखवत असेल, क्लेम अकाउंट झिरो दाखवत असेल तर अशा शेतकऱ्यांना पीक विमा कधी मिळणार अशी महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता राहिलेल्या व्हिडिओत लगेच तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर ही महत्त्वपूर्ण माहिती बघा. तर आता सर्वात जास्त म्हणजे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश अशा दोन राज्यामध्ये सर्वाधिक पीक विमा हा वितरित केला जात असतो हे सर्वांना माहिती. जो पीक विमा वितरित आहे तो दोन हजार तेवीस पासून ते दोन हजार चोवीस पंचवीसचा बघायला मिळत आहे. त्यामुळे आता काळजी करायची नाही, मोठी रक्कम ही पीक विम्याची सोडण्यात येणार आहे. तर यामध्ये आता पुढील क्रमांकाचे जिल्हे व पुढचे अजून कोणते तालुके आहेत की त्या ठिकाणी पीक विमा आता जमा करण्यात येणार आहे त्यांची नावे आता आपण बघूयात. तर आता फक्त राहिलेला व्हिडिओ लक्ष देऊन बघा. या ठिकाणी पुढच्या याद्या आलेल्या असून शेतकरी मित्रांनो या ठिकाणी बघू शकता, सांगण्यात आलेला आहे आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यात थेट रक्कम ही जमा होणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांना ही एक दिलासा देणारी बातमी आहे. त्यानंतर पुढे सांगितलंय आता पीक विम्यासंदर्भात नवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी आता आपण बघतच आहोत. आतापर्यंत पीक विम्याचा पहिला टप्पा वितरित करण्यात आलेला आहे, परंतु यामध्ये अजून दोन टप्पे वितरित करण्याचे बाकी आहे. हे दोन टप्पे आता शेतकऱ्यांना मिळणार आहेत. यामध्ये आता दुसरा टप्पा जाहीर झालेला आहे. त्यानंतर तिसरा टप्पा हा जाहीर होऊन पूर्णपणे वाटप होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना काळजी करण्याची, चिंता करण्याची गरज पडणार नाहीये. स्टेटस झिरो दाखवित असेल किंवा एल बेस झिरो दाखवत असेल तर या शेतकऱ्यांना आता पीक विमा वितरित केला जाणार आहे. तसेच आता लक्ष द्या, पहिला टप्पा हा वाटप झाला, दुसरा टप्पा आता पुढील जिल्ह्यामध्ये पूर्णपणे वाटप होणार आहे. तर चला आता पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी डायरेक्ट दहा हजार रुपये पासून बावीस हजार रुपये हेक्टरी रक्कम सोडण्यात येणार आहे, त्यांची नावे तुम्हाला सांगतो. तर या ठिकाणी बघा, पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे जालना. या जालना जिल्ह्यात देखील आता पूर्णपणे रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सोडण्यात येणार आहे. टोटली रक्कम सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे आता वाटप होणार असून जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना काळजी करायची नाहीये व कसलीही चिंता करण्याची गरज पडणार नाहीये. या ठिकाणी आता दहा हजार रुपये पासून डायरेक्ट चौदा हजार, अठरा हजार ते बावीस हजार रुपये पीक विमा सोडण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा वाटप केला जाईल त्या जिल्ह्यांच्या याद्या लवकरच येणार आहेत. त्याबाबतचा व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ता सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. धन्यवाद.